दिली नाही अजूनही मी घोषणा दिलेली नाही बघा मी संघर्ष करतो त्या दर्गेला न्यायालयाने त्या दर्गेला न्यायालयाने अनधिकृत ठरवलेलं होतं आणि काढण्याचे आदेश दिलेले होते न्यायादानाने अनधिकृत ठरवलं नाही सुप्रीम कोर्टामध्ये अजून सुप्रीम कोर्टाने फेटाळलं काल आणि काल सुप्रीम कोर्टाने फेटाळलं शे साडेतीनशे वर्षाची ती दर्गा आहे आणि त्या दर्गेवर अशा रीतीनं हे करणं अतिशय चुकीचं होतं म्हणून मी तिथे जाणार होतो पोलिसांनी मला जाऊ दिलं नाही आणि पोलिसांनी परत परत एक गोष्ट सांगितली तुम्ही गेलात तर मी इतर लोक जातील म्हणजे इथले आमदार जाणार मग आमदार इथे दंगा करण्याच्या परिस्थितीत असतात मी दंगा शमवण्याच्या मी इथे आलो दंगा करण्यासाठी नाही समाजामध्ये एकता राहावी यासाठी मी आलेलो आहे हे मी परत परत पोलिसांना सांगितलं माझं कॅरेक्टर लोकांना माहिती आहे महाराष्ट्रात सगळं मला जाणतात मी काय ते असं गडबड करणाऱ्यांना संरक्षण देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे काँग्रेसचे पदाधिकारी वो आ, दग, मी हिंसेच समर्थन करत नाही मी गांधीवादी आहे मी काय गोय गुरुजी किंवा सावरकरवादी नाही आहे लक्षात घ्या तुम्ही माझी भूमिका काय ती लक्षात घ्या मी गांधीवादी आहे मी अहिंसावादी आहे दगड फेक करणं हे करणं मला मान्य नाही सर महाविकास आघाडीचे काही काही लोक त्या ठिकाणी बशीर आहे गोष्ट अशी आहे म्हणलं आहे की तुम्ही तुम्ही त्यांना जाऊ देऊ नका ना मला जाऊ देण्याचा काय प्रश्न आहे माझ चारित्र जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे तुम्हालाही आहे मी कुठेही दंगे प्रसाद करणारा माणूस नाही आहे जे दंगे फसाद करणार त्यांना तुम्ही संरक्षण देता त्यांचं सगळं ऐकता त्यांच्यामुळंच हे गडबड झालेली आहे दुसरं काही नाही आणि माझं असं म्हणणं आहे इथल्या आमदारांना तुम्ही अटक केली पाहिजे ज्या पद्धतीने त्या बोलतात म्हणजे तिथे दर्गा सगळे दर्गा जे आहेत त्यांना थडगं म्हणतात ते पहिल्यांदा आहे

मला तेच पाहू देत दिलं नाही मी तिथे नारेबाजी केली नाही मी घोषणाबाजी केली नाही मी काही केलेलं नाही मला नुसतं तिथे जाऊन बघू दे काय नेमकं का आहे ते कारण तीनशे साडेतीनशे वर्षाची ती दर्गा आहे होती ती तुम्ही असे उद्ध्वस्त करण्याचं कारण काय आहे नेमकं का घडलं इथे हिंदू मुसलमानांचं ऐक्य आहे आणि दर्गेवर तिथे दोन हे दृष्टी त्या दर्गेचे हिंदू आहेत म्हणजे तिथे वादच नव्हता तो वाद तुम्ही निर्माण केलेला आहे असं माझं